आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
नमस्कार. आटपाडी तालुक्यातील सर्व जनतेला नम्र निवेदन आहे, नम्र आवाहन आहे की गेल्या आठवडाभरापासून वारंवार लोकांचे फोन येत आहेत. चोरांच्या बाबतीमध्ये जोरात चर्चा सुरू आहे. काही ठिकाणी ड्रोन आले असे प्रसंग घडले. तर जिल्ह्याचे एस पी साहेब घुगे साहेबांशी माझं बोलणं झालं. त्यांनी काही सूचना त्यांच्या पोलीस प्रशासनाला दिलेल्या आहेत. माननीय डी वाय एस पी विटा यांच्याशी बोलणं झालं आणि आटपाडीचे पोलीस इन्स्पेक्टर साहेब त्यांच्याशी बोलणं झालं. पोलीस प्रशासन पेट्रोलिंग करत आहे, पोलीस प्रशासन सतर्क आहे, पण तरीसुद्धा गावातल्या लोकांनी जागृत राहणं किंवा काही दिवसासाठी गस्त घालणं हे आपल्या सर्वांच्यासाठी हिताचं होईल. आणि म्हणून म्हटलं की तुम्हा सर्वांना विनंती करावी, आवाहन करावं की प्रत्येक गावातील तरुण मुलांनी ग्रुप तयार करून त्या त्या गावामध्ये गस्त घालावेत. काही ठिकाणी एकलट्या वस्त्या आहेत, काही ठिकाणी दहा वीस वस्त्या आहेत, तर वस्त्यावरच्या लोकांनी सुद्धा एकमेकांच्या संपर्कात राहणं आवश्यक आहे. बऱ्यापैकी अफवा पण जास्त उठत आहेत आणि मग त्यामुळं लोक भयभीत होत आहेत. तर लोकांना आव्हान आहे की भयभीत होण्याचं काही कारण नाही. आपण गावातली लोक सगळी सतर्क राहू आणि पोलीस प्रशासन ताकदीनं या विषयामध्ये जागरूकपणे फिरतंय, पेट्रोलिंग करतंय, तर त्यांनाही आपण सपोर्ट करणं ही नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे. तर शक्यतो उद्या प्रत्येक गावामध्ये प्रमुख लोकांनी बैठक घेऊन लोकांची लिस्ट काढून त्यांना ठिकाण निश्चित करून गस्त घालण्याच्या संदर्भामध्ये सूचना द्याव्या.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.